नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं R K G academy या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तरी पण आज आपण पाहणार आहोत मराठी व्याकरण पोलीस भरतीसाठी खूपच महत्त्वाचे प्रश्न आहेत, ते आपण हे व्हिडिओ लास्टपर्यंत पहा, कारण की व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो. प्रश्न पहिला, पुढील वाक्यातील केवल प्रयोगी अव्यय वापरा. प्रश्न असा आहे मित्रांनो, डॅडॅस धरण तर फुटलं, तर याचं उत्तर काय येईल उत्तर मित्रांनो? बापरे. प्रश्न दुसरा, गाढवाचा नांगर फिरणे या म्हणीचा अर्थ सांगा. उत्तर आहे नायनाट होणे. प्रश्न तिसरा, मराठी उपसर्ग लागून तयार तर न झालेला शब्द र कोणता? उत्तर आहे दररोज. प्रश्न चौथा, गौरीला साडी शोभते या वाक्यातील कर्म कोणते? उत्तर आहे वाक्य अकर्मक. प्रश्न पाचवा, कालिदास कवी होता या वाक्यातील विधेयपूरक कोणते? उत्तर आहे कवी. प्रश्न सहावा, अभ्यास केला असता तर तो नापास झाला नसता या वाक्याचा प्रकार कोणता? उत्तर आहे संकेतार्थ. प्रश्न सातवा, नकारार्थी वाक्यांना काय म्हणतात? उत्तर आहे अकारानुरूपी. प्रश्न आठवा, जे सॉरी प्रश्न आठवा, तू जेथे गेला होतास तेथे तो सुद्धा गेला आहे. र या वाक्यातील प्रकार ओळखा. उत्तर आहे मिश्र वाक्य. प्रश्न नववा, तो कुठेही न थांबता बोलला या नकारात्मक वाक्याला होकारात्मक वाक्यात रूपांतर करा. उत्तर आहे तो असंख्यित बोलला. प्रश्न दहावा, उठ पुरुषोत्तम वाट पावे रमा दावी मुखचंद्रमा सकली या ओळीतील अलंकार कोणता? उत्तर आहे रूपक. प्रश्न अकरा, पुढील शब्दसमूहातील ध्वन्यार्थ ओळखा. उत्तर आहे, प्रश्न आहे हात कापला, तर याचं उत्तर काय येईल मित्रांनो? लेखी करार करून देणे.
प्रश्न बारा, शोक, तिरस्कार, आश्चर्य असा मनोधर्माचा उल्लेख येतो तेव्हा अशा शब्दाच्या शेवटी कोणते चिन्ह येतात? उत्तर आहे उद्गारवाचक चिन्ह. प्रश्न तेरा, अक्काबाईचा फेरा येणे या वाक्यप्रचाराचा अर्थ सांगा. उत्तर आहे गरिबी येणे. प्रश्न चौदा, खालील म्हणे पूर्ण करा. म्हण पूर्ण करा. सारा चोराचाच डॅडॅस. उत्तर आहे बाजार. प्रश्न पंधरा, एकाच आईच्या पोटी जन्म झाला आहे असा. तर याचं उत्तर आहे मित्रांनो सहोदर. प्रश्न सोळा, शी या अव्ययातून कोणता भाव व्यक्त होतो? तर याचं उत्तर आहे मित्रांनो तिरस्कार. प्रश्न सतरा, त थ द ध न ल स ही सात व्यंजने आहेत. त्याचं उत्तर आहे मित्रांनो दंत वर्ण दंतवर्ण. प्रश्न अठरा, सजातीय जोडीपैकी दोन स्वर एकमेकासमोर येऊन होणाऱ्या संधीस डॅडॅस म्हणतात. उत्तर आहे दीर्घत्व संधी. प्रश्न एकोणीस, कुत्र्याने चावा घेतला अधोरेखित शब्दाचे नाम कोणते? उत्तर आहे कुत्रा. प्रश्न वीस, जळू या शब्दाचे अनेकवचन लिहा. उत्तर आहे जळवा. प्रश्न एकवीस, स्वामी तिन्ही जगाचा आईविना भिकारी या काव्यपंक्तीत कोणता रस व्यक्त होतो? उत्तर आहे करुण रस. प्रश्न बावीस, अव्यय साधित विशेषणाचे उदाहरण कोणते? उत्तर आहे मागीलदार. प्रश्न तेवीस, सरांनी विद्यार्थ्यांना सूर्यनमस्कार शिकवले क्रियापदाचा प्रकार ओळखा. उत्तर आहे द्विकर्मक क्रियापद. प्रश्न चोवीस, तो निजूत असेल या विधानातील काळ ओळखा. उत्तर आहे वर्तमान भविष्यकाळ. प्रश्न पंचवीस, रस्त्याने जाताना सावधगिरीने जावे या वाक्यात नामाचा कोणता प्रकार आला आहे? उत्तर आहे भाववाचक नाम. प्रश्न सव्वीस, खालीलपैकी उष्णे नसणारा पर्याय कोणता? उत्तर आहे ह.
प्रश्न सत्तावीस, दिलेल्या वाक्यप्रचाराच्या अर्थाचा पर्याय शोधा. टेंबा मिरवणे, तर याचं उत्तर आहे मित्रांनो तोरा दाखविणे. प्रश्न अठ्ठावीस, घोडा बांधण्यासाठी सॉरी प्रश्न अठ्ठावीस, घोडा बांधण्याची जागा योग्य पर्याय निवडा. उत्तर आहे पागा. प्रश्न एकोणतीस, हॅलो या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप कोणते? उत्तर आहे म्हैस. प्रश्न तीस, शब्दसमूहाबद्दल योग्य पर्याय निवडा. पंचाहत्तर वर्ष पूर्ण झाल्याबद्दल साजरा करावयाचा उत्सव. उत्तर आहे अमृत महोत्सव. प्रश्न एकतीस, खालीलपैकी दर्शक सर्वनाम ओळखा. उत्तर आहे हा. प्रश्न बत्तीस, स्वतंत्र या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? उत्तर आहे पारतंत्र्य. प्रश्न तेहतीस, मधु लाडू खात जाईल काळ ओळखा. उत्तर आहे रीती भविष्यकाळ. प्रश्न चौतीस, कोंडमारा होणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय? उत्तर आहे निरुपाय होणे. प्रश्न पस्तीस, शुद्ध शब्दाचा पर्याय ओळखा. उत्तर आहे बुभुक्षित. प्रश्न छत्तीस, पर्यायी उत्तरातील रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय ओळखा. उत्तर आहे हळू सावकाश. प्रश्न सदतीस, संस्कृत भाषेतील उपसर्ग ओळखा. उत्तर आहे यथा. प्रश्न अडतीस, मन हा शब्द कोणत्या नाम प्रकारात मोडतो? उत्तर आहे भाववाचक नाम. प्रश्न एकोणचाळीस, दोन स्वर एकत्र येऊन तयार होणाऱ्या स्वराला काय म्हणतात? उत्तर आहे संयुक्त स्वर. प्रश्न चाळीस, देवाने या शब्दात कोणते विभक्तीचे यन्य आणले आहे? उत्तर आहे तृतीया. प्रश्न एकेचाळीस प्रश्न एक्केचाळीस, पुढील शब्दातून तत्सम नसलेला शब्द ओळखा. उत्तर आहे गप्पागण. प्रश्न बेचाळीस, झोप या शब्दाची जात ओळखा. उत्तर आहे सामान्य नाम. प्रश्न त्रेचाळीस, धातू ओळखण्याचे अक्षर कोणते? उत्तर आहे ने. प्रश्न चौवेचाळीस, पुढीलपैकी कोणता शब्द परभाषी भाषीय आहे? उत्तर आहे गाडगे. प्रश्न पंचेचाळीस, दिलेल्या पर्यायातून देशी शब्द ओळखा. उत्तर आहे बाजरी.
प्रश्न सेहेचाळीस, आई ग या अव्ययातून कोणता भाव व्यक्त होतो? उत्तर आहे दुःख. प्रश्न सत्तेचाळीस, खालीलपैकी महाप्राण व्यंजन ओळखा. उत्तर आहे खू फू धू. प्रश्न मरा अठ्ठेचाळीस, मराठी प्रत्यय ओळखा. उत्तर आहे आळू. प्रश्न एकोणपन्नास, बसला या शब्दाची जात ओळखा. उत्तर आहे क्रियापद. प्रश्न पन्नास, विभक्तीच्या अर्थाने शब्दयोगी अव्ययाला नामास लागता व ती लागण्यापूर्वी त्याचे बहुधा सामान्य रूप होते या रूपास काय म्हणतात? तर उत्तर आहे विभक्ती प्रतिरूपक अव्यय. प्रश्न एकावन्न, प्रतिक्षण, कष्टसाध्य, घरोघरी, अन्याय यापैकी अव्ययीभाव समासाचे शब्द ओळखा. उत्तर आहे प्रतिक्षण, घरोघरी. प्रश्न बावन्न, ज्या शब्दाची पूर्वपरंपरा सांगता येत नाही अशा शब्दास शब्द असे म्हणतात. उत्तर आहे देसी. प्रश्न त्रेपन्न, खालीलपैकी उपसर्गघटित शब्द ओळखा. उत्तर आहे अतिशय. प्रश्न चौपन्न, श्रीकृष्णाने अर्जुनाला गीता सांगितली या वाक्यातील प्रत्यक्ष कर्म आहे. उत्तर आहे गीता. प्रश्न पंचावन्न, जी कर्मे क्रियापदावर अधिकार गाजविणारी असतात त्यांना कोणत्या प्रकारची कर्मे म्हणतात? उत्तर आहे प्रत्यक्ष कर्म. प्रश्न छप्पन, सुरेशने सुरेल गाणे म्हटले, कर्म विस्तार सांगा. उत्तर आहे सुरेल. प्रश्न सत्तावन्न, रस्त्याने जाताना डाव्या बाजूने वाहने न्यावीत या वाक्यात कोणत्या प्रकारचा अर्थ आहे? उत्तर आहे विध्यर्थ. प्रश्न अठ्ठावन्न, अश्विनीने वर्गातील उपस्थित मुली मोजल्या, गण त्या दहाच भरल्या, वाक्याचा प्रकार ओळखा. उत्तर आहे संयुक्त वाक्य. प्रश्न एकोणसाठ, मी रोज पहाटे उठतो व एक तासभर शाळेत अभ्यास करतो हा वाक्यप्रचार कोणता? उत्तर आहे संयुक्त वाक्य. प्रश्न साठ, पुढील वाक्याचा प्रयोग ओळखा. जे चकाते जे चकाकते ते सोने नसते. उत्तर आहे मिश्र वाक्य. प्रश्न एकसष्ट, केवळ वाक्यात एकच उद्देश असते व विधेयक एकच नसते. उत्तर आहे पूर्वार्ध बरोबर उत्तरार्ध चूक.
प्रश्न बासष्ट, गर्जा जय जयकार क्रांतीचा गर्जा जय जयकार या कवितेतून कोणत्या रसाची निर्मिती होते? उत्तर आहे वीररस. प्रश्न त्रेसष्ट, कुत्र्याच्या भुंकण्याचा आवाज ऐकताच चोरांनी धूम ठोकली यातील धूम ठोकली या वाक्यप्रचाराचा समानार्थी वाक्यप्रचार कोणता? सुबाल्या करणे. प्रश्न चौसष्ट, पुढील वाक्यात किती नामामध्ये सामान्य रूपामुळे बदल झाला आहे? शिक्षकांनी मुलांना शाबासकी दिली. मराठा आहे. उत्तर आहे दोन. प्रश्न पासष्ट, पुढीलपैकी कोणता शब्द भुंगा या शब्दाचा समानार्थी शब्द नाही? भ्रमर, अली, मिलिंद, मधुप. तर याचं उत्तर आहे मित्रांनो सर्व शब्द समानार्थी. प्रश्न सहासष्ट, एखाद्या प्रकरणासंबंधी खास माहिती देण्यासाठी शासनाने प्रसिद्ध केलेली पत्रिका म्हणजे श्वेतपत्रिका. प्रश्न सदुसष्ट, सूत या शब्दाचे विरुद्धलिंगी शब्द कोणते? उत्तर आहे सुता. प्रश्न अडुसष्ट, हा, ही, हे, तो, ती, ते यांना मराठी व्याकरणात डॅडॅस म्हणतात. उत्तर आहे दर्शक सर्वनामे. प्रश्न एकोणसत्तर, दुहेरी या शब्द संख्या विशेषणाच्या कोणत्या प्रकरणातील आहेत? उत्तर आहे आवर्तीवाचक. प्रश्न सत्तर, लेखणी हे कोणत्या प्रकारचे नाम आहे? उत्तर आहे सामान्य नाम. प्रश्न एकाहत्तर, ती नियमितपणे कादंबरी वाचित असे या वाक्यातील काळ ओळखा. उत्तर आहे रीती भूतकाळ. प्रश्न बहात्तर, खालील स्वर कोणत्या प्रकारचा आहे? उत्तर आहे संयुक्त स्वर. प्रश्न त्र्याहत्तर, या आधुनिक लोकशाहीच्या युगात समाजाने जागृत होऊन आपला योग्य तो मार्ग निवडणे गरजेचे आहे. व्याकरणिक दृष्ट्या या वाक्यप्रचाराचा प्रकार सांगा. उत्तर आहे केवल वाक्य. प्रश्न चौऱ्याहत्तर, मदत करशील तर आभारी राहीन या वाक्यातील काळ ओळखा. उत्तर आहे भविष्यकाळ.
प्रश्न पंच्याहत्तर, म्हण पूर्ण करा. शिकविलेली नदी आणि डॅडॅस फार काळ टिकत नाही. उत्तर आहे बांधलेली शिदोरी. प्रश्न शहात्तर, अमृताहून गोड नाम तुझे देवा या वाणीला अलंकार ओळखा. उत्तर आहे व्यतिरेक. प्रश्न सत्याहत्तर, गोड या शब्दाचे भाववाचक नाम कोणते? उत्तर आहे गोडवा. प्रश्न अठ्ठ्याहत्तर, व्यंजनात डॅडॅस मिळून अक्षर तयार होते. उत्तर आहे स्वर. प्रश्न एकोणऐंशी, योग्य पर्याय निवडा. पोलिसा गुन्हेगाराला बोलत बोलते करण्यासाठी डॅडॅस. उत्तर आहे मारहाण केली. प्रश्न ऐंशी, कृष्णाचे द्रौपदीची लज्जा राखवी या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखा. उत्तर आहे विध्यर्थ क्रियापद. विधेय क्रियापद. प्रश्न एक्याऐंशी, वाक्यातील क्रियापदाचे रूप आशीर्वाद, आज्ञा, प्रार्थना, विनंती किंवा उपदेश याविषयी घडवीत असेल तर अशा वाक्यांना काय म्हणतात? उत्तर आहे आज्ञार्थी. प्रश्न ब्याऐंशी, हा या विशेषणातील सामान्य रूप कोणते? उत्तर आहे यापैकी नाही. प्रश्न त्र्याऐंशी, पर्यायी उत्तरातील कोणत्या शब्दाचे सामान्य रूप होत नाही? उत्तर आहे लोकरी. प्रश्न चौऱ्याऐंशी, डॅडॅस आणि डॅडॅस यांना स्वधारी असे म्हणतात. उत्तर आहे अंग आणि आह. प्रश्न पंच्याऐंशी, तोंड या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. उत्तर आहे आनन. प्रश्न शहाऐंशी, लक्ष्मीनारायण या शब्दात किती व्यंजन आहेत? उत्तर आहे आठ. प्रश्न सत्याऐंशी, तुम्ही फार छान काम केलेत या वाक्यात कोणत्या प्रकारचा आहे? उत्तर आहे कृत कर्मसंकर. प्रश्न अठ्ठ्याऐंशी, सुज्ञास अधिक सांगणे नलगे या विधानातील क्रियाटनाचा प्रकार ओळखा. उत्तर आहे अनियमित. प्रश्न एकोणनव्वद, खालीलपैकी कोणता शब्द अनेकवचनी आहे? उत्तर आहे गाणी. प्रश्न नव्वद, खालील अधोरेखित क्रियापदाचा अर्थ ओळखा. मी उत्तर अभ्यास केल्यास तो पास होईल. उत्तर आहे संकेतार्थ.
प्रश्न नव्वद, खालील अधोरेखित क्रियापदाचा अर्थ ओळखा. मी उत्तम अभ्यास केला, तो पासून होईल. उत्तर आहे संकेतार्थ. प्रश्न एक्क्याण्णव, दुरात्मा या शब्दाचा विग्रह करा. उत्तर आहे दुःख प्लस आत्मा. प्रश्न ब्याण्णव, खालील शब्दातील धातुसाधित नसलेला शब्द ओळखा. उत्तर आहे कर्जाऊ. प्रश्न त्र्याण्णव, बसेल या शब्दाच्या स्वरूपातील आख्याताचे नाव सांगा. उत्तर आहे ई लाखात. प्रश्न चौऱ्याण्णव, पुढील शब्दाचे अनेकवचनी रूप शोधा. आज्ञा. तर याचं उत्तर आहे मित्रांनो चार, आज्ञा. प्रश्न पंच्याण्णव, कोणते शब्दयोगी अव्यय लावताना शब्दाचे सामान्य रूप होत नाही? उत्तर आहे च. प्रश्न शहाण्णव, लुच्चेगिरी या शब्दाची लिंग कोणती? उत्तर आहे स्त्रीलिंगी. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ज्यांना कोणाला पी डी एफ पाहिजे असेल त्यांनी टेलिग्राम जॉईन करा, खाली लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे.